नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचं आणि 18व्या अध्यायाचं काय महत्व आहे ते आज आपण माहिती करून घेऊया. गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाची अशी एक छोटी पोथी येते. 14व्या अध्यायाचं पठण करताना रोज आपला मोठा ग्रंथ बाहेर काढून रोज 14वा अध्याय त्यातून वाचण्याची गरज नाही. या छोट्या पोथीच वाचन करा. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी असतात. घरातील भांडणे, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला जीवन सुद्धा नकोसे वाटते. यावर उपाय म्हणून श्री गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय आहे. गुरुचरित्रातील हा 14वा आणि 18वा अध्यायाची ही अशी पोथी आहे. गुरुचरित्र ग्रंथ मराठी भाषेत आहे आणि 15व्या शतकाच्या सुरुवातीला रचला गेला आहे. हा ग्रंथ दत्तोपासक आणि श्री नृसिंह सरस्वतींचे परमशिष्य असलेले सायंदेव यांचे वंशज सरस्वती गंगाधर यांनी नृसिंह सरस्वतींच्या कृपाप्रसादाने लिहिला आहे. गुरुचरित्राच्या 14व्या आणि 18व्या अध्यायाचे महत्व, त्याची फलश्रुती आणि त्याचे काय नियम आहेत हे आज आपण जाणून घेऊ. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाला खूप जास्त महत्व आहे, कारण हा अध्याय संकट हरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. 14व्या अध्यायाचे महत्व. हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता यांचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता मिळते आणि आपले संरक्षण होते. यात नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेची चित्रण आहे. सायंदेवाने वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. गुरुचरित्रातील या 14व्या अध्यायाचे काय फायदे आहेत? जीवनातील संकटांचा नाश होतो. सद्गुरूंच्या कृपेने आपल्या जीवनाच्या महासागरातून सहज आपण विहार करू शकतो. मनशांती मिळते, समाधान मिळते, भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते आपली. गुरुचरित्राचा 18वा अध्याय आपल्या आयुष्यातील दरिद्रता पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजे कर्जाचा डोंगर असो, आपल्याला नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, या सगळ्या व्याधी आपल्या 18व्या अध्यायाच्या पठणाने नाहीशा होतात.
18व्या अध्यायाचं आता काय महत्व आहे? हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती प्राप्त होते, लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते, व्यापारात वृद्धी होते आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन 18व्या अध्यायात दिले आहे. संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होते, कर्जमुक्ती होते, व्यापारात वृद्धी होते, आर्थिक परिस्थिती सुधारते. गुरुचरित्रातील 14वा आणि 18व्या अध्यायाचे आपण पठण कसे करावे? या अध्यायाचे पठण करताना पूजा मांडणी करण्याची काही गरज नसते. सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायाचं आपण पठण करू शकता. तुम्ही नित्य नियमाने किंवा संकल्प करून हा अध्याय वाचू शकता. तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र वाचले तरी चालते किंवा फक्त 14वा अध्याय किंवा फक्त 18वा अध्याय वाचू शकता. मोठ्या आवाजात वाचन करावे, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकते. वाचन झाल्यानंतर श्री दत्तगुरूंची आरती करावी आणि त्यांना नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये साखर, खडीसाखर किंवा दूध साखर अर्पण करावी. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी? संकल्पयुक्त सेवा म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली निश्चित कालावधीची ही सेवा असते. संकल्प करणे म्हणजे आपण देवाला वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे, याला संकल्प म्हणतात. श्री गुरु चरित्र पठणाचा संकल्प आणि नित्यसेवा. संकल्प कसा करावा? हातात थोडं पाणी घ्यावं, अक्षदा आणि फूल घेऊन स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून संकल्प करावा. आपण हे पठण कशासाठी करत आहोत ते तुम्ही देवाला स्पष्ट सांगावे. इच्छापूर्ती, अडचण दूर करणे, कुटुंबाच्या कल्याणासाठी ते आपण सांगणे. आणि तुम्ही हे पठण किती दिवसासाठी करणार आहात ते निश्चित करावे. की 11 दिवस करणार आहात, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस किंवा 11 गुरुवार, 21 गुरुवार, किती दिवस करणार आहात ते देवाला सांगणे. आणि प्रार्थना पण करावी की हे दत्तप्रभू, मी माझे हे पठण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि ही सेवा माझी मान्य करावी अशी आपण देवाला प्रार्थना करावी. आणि ते हातातले पाणी आपण तामणात सोडून नंतर ते पाणी आपण तुळशीला किंवा इतर कोणत्याही झाडाला घालावे.
कुटुंबातील सदस्यांसाठी आपण संकल्पयुक्त ही सेवा करू शकतो. तुमच्या परिवारामधल्या व्यक्तीला काही बाधा असेल, कामात अडचणी येत असतील, त्यांच्यासाठी आपण संकल्प घेऊ शकता. आपण आपल्या मुलांसाठी, पतीसाठी, घरातील आपल्या परिवाराच्या व्यक्तीसाठी आपण ही संकल्पयुक्त सेवा करू शकतो. त्या व्यक्तीचं नाव आणि गोत्र बोलून त्याच्या समस्येचं काय निराकरण आणि काय अडचण आहे ती दूर होण्यासाठी आपण या पठणाचा कसा संकल्प करावा. या पद्धतीने तुम्ही इतरांना स्वतःच्या इच्छेनुसारही मदत करू शकता किंवा संकल्प न करता पण खाली दिल्याप्रमाणे आपण ही नित्यसेवा करू शकतो. नित्यसेवेमध्ये संकल्पाची आवश्यकता नसते, पण घरामध्ये श्री दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. कमीत कमी 6 महिने नित्यसेवा करावी. नित्यसेवेमुळे दिव्य अनुभव येऊ लागतात, ज्यामुळे तुम्ही पठण नित्यक्रमात समाविष्ट करू शकता. श्री गुरुचरित्राच्या 14व्या आणि 18व्या अध्यायाचे पठणाचे नियम काय आहेत? अध्यायाचं पठण चालू असताना, सेवा चालू असताना नॉनव्हेज खाणे बंद आहे, वर्ज्य आहे. तुम्ही 7, 11 किंवा 21 किंवा 108 दिवसांचा संकल्प घेतला असेल तर संकल्प पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज खाऊ नये. नॉनव्हेज खाल्ल्या त्या दिवशी पठण करू नये. महिलांनी मासिक पाळीच्या 7-7 दिवस सेवा टाळावी. गुरुचरित्र पारायणाचे खाण्यापिण्याचे नियम, रात्री जमिनीवर झोपणे, ब्रह्मचर्य यांसारखे नियम या सेवेला लागू होत नाही. काही लोकांना सेवा करताना घरामध्ये अडचणी येतात, भांडणे होतात, कंटाळा येतो, त्रास वाटतो, यासारख्या अडचणी येतात. अशा वेळी न डगमगता सेवा चालू ठेवावी. नकारात्मकता आणि परीक्षांवर मात करण्यासाठी दत्तगुरु महाराजांवर विश्वास ठेवावा. आपण गुरुचरित्राच्या 14व्या आणि 18व्या अध्यायाचे पठण कसे करावे, संकल्प कसा करावा आणि त्याचे काय नियम आहेत अशा विविध गोष्टी आपण माहिती करून घेतली. जर तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.